नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडे लावावी, कोणती लावू नये? पपई दारात नसावी, संतती व संपत्तीचे नुकसान होते. अंगणामध्ये तुळशी नक्की असावी, परंतु ती थेट दरवाजासमोर नसावी, त्याने द्वारवेध निर्माण होतात. पपई आणि जांभुळेचे झाड दारात नसावी, संतती व संपत्तीचे मोठे नुकसान होते. अंगणामध्ये तुळस नक्की असावी, परंतु ते थेट दरवाजासमोर नसावी. घरामध्ये प्रवेश करताना नेहमी दरवाजासमोर काटेरी झाडे लावू नये, याने गृहक्लेश, अशांती निर्माण होतो. तसेच घरामध्ये कटकटी चालू होतात. दारासमोर नेहमी प्रसन्न वाटेल असे झाडे लावावे. गुलाब आणि कोरफड ही दोन्ही रोपटे वाईट शक्तीपासून घरचे रक्षण करतात अशी मान्यता आहे. ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नयेत. अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याचे रुईच्या झाडाबरोबर लग्न लावतात. याला अक्रविवाह असे म्हणतात. त्यानंतर तरुणाचा दहन संस्कार होतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड वास्तू शेजारी असणे हा दोष मानला जातो. पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे किंवा असल्यास ते घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असते. घरासमोर कधीही पपई किंवा जांभळाचे झाड नसावीत. पिंपळ दाराच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्वप्रथमच्या वाईट वस्तीपासून घरचे रक्षण होते. ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी प्रदक्षिणा म्हणजेच पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालावेत. वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. शमीच्या रोपट्याची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य आणि ऐश्वर्य वाढत. तसेच मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी याची पूजा करावी. याने मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात. घरच्या आग्नेय दिशेला लाल फुल येणारी झाडे लावू नयेत. त्याने अनेक त्रास वाढतात. घरची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावे. पाण्याचा स्रोत शक्यतो ईशान्य, पूर्व किंवा उत्तरेस असावे. घरच्या भिंतीवर वेली जाऊन देऊ नये. घरासमोर कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहते. वायू प्रदूषणापासून बचाव होतो. घराभोवती रक्तचंदनाने गुंज गुंजेचे झाड लावणे शुभ समजले जाते. याने सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी वाढते. घराच्या अंगणात नारळाची झाडे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या ही दिशा शुभ समजल्या जातात.
फणसाचे झाड सुद्धा घराजवळ लावू शकतात, ते घरच्या दक्षिणेला लावावे. अशोक वृक्ष घरच्या उत्तरेला असल्यास मालकाचे आरोग्य आणि पैशाच्या पाण्याची स्थिती चांगली राहते, दुःख त्रास होत नाही. घरात बेलफळ आणून ठेवावे. एक ते दोन आठवड्याने ते बदलावे. त्याची पूजा करण्याची गरज नाही. घरात सुख समृद्धी नांदते. घरात सतत उजेड असावा, त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश वास करत नाही. संध्याकाळी व रात्री बाहेर जाताना घरात पूर्ण अंधार कधीही करू नये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.